आदिवासी विकास विभाग राजपत्रित अधिकारी संघटना कामबंद करणार. आदिवासी विकास विभागातील विविध मागण्यांच्या अनुषंगाने कामबंद आंदोलन करण्यात येईल असा इशारा आदिवासी विकास विभागातील राजपत्रित अधिकारी यांनी दिला आहे. आदिवासी विकास विभागातील राजपत्रित अधिकारी यांची मागण्यांबाबतच्या गेल्या दोन वर्षांपासून शासनास वारंवार निवेदन देऊन प्रत्यक्ष भेटी घेऊन मागण्यांविषयी अवगत करण्यात आले आहे. यामध्ये इतर विभागातील अधिकारी यांना विभागात प्रतिनियुक्ती देण्यात येऊ नये, देण्यात आलेल्या प्रतिनियुक्त्या तात्काळ रद्द कराव्यात, विभागातील रिक्त पदे कालबद्ध पदोन्नतीने भरावी, अपर आयुक्त व उपायुक्त पदाचे सेवाशर्तीचे नियम तात्काळ तयार करावे, जमाती पडताळणीच्या दृष्टीने कायदा नियमात सुधारणा करावी, मुदतपूर्व व नियमबाह्य बदल्या करण्यात येऊ नये यासारख्या मागण्यांचे निवेदन शासनास सादर करण्यात आले आहे. मात्र सदरच्या मागण्यांवर शासनाने कार्यवाही न करता विभागातील अधिकारी यांच्या मागण्यांवर दुर्लक्ष करून नव्याने इतर विभागातील अधिकारी यांना विभागात प्रतिनियुक्ती देण्यात देण्याचे प्रयत्न सुरू आहे. याबाबत विभागातील अधिकारी यांच्यामध्ये असंतोषाची भावना असून विभागाचे धोरण हे विभागातील अधिकारी यांच्यावर अन्यायकारक असल्याचं विभागातील अधिकारी यांचे मत आहे. विभागात एम पी एस सी मार्फत निवड झालेले अधिकारी असताना विभागाचे सेवा प्रवेशाचे नियम निश्चित असताना आदिवासी विकास विभागामध्ये पुरेसे सक्षम व अनुभवी अधिकारी असूनही इतर विभागातील अनअनुभवी व निम्न अर्हताधारक अधिकारी हे या विभागात प्रतिनियुक्तीने लादले जात आहेत. त्यामुळे पदोन्नतीच्या साखळीत कुंठितता निर्माण झालेली असून आदिवासी विकास विभागातील आम्हा अधिकाऱ्यांचे हक्क, अधिकार व संधी हिरावून घेतल्या जात आहेत. याबाबत मुख्यमंत्री, मंत्री, आदिवासी विकास विभाग सचिव यांना निवेदने सादर करण्यात आलेली असून सदर प्रतिनियुक्त्या न थांबवल्यास संपूर्ण राज्यभर काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय राजपत्रित अधिकारी संघटना आदिवासी विकास विभाग यांनी घेतलेला असल्याची माहिती आत्माराम धाबे, उपाध्यक्ष, राजपत्रित अधिकारी संघटना महाराष्ट्र राज्य अमरावती विभाग यांनी दिली आहे.
राजपत्रित अधिकारी संघटना आदिवासी विकास विभाग यांच्या वतीने मी आपणास सांगू इच्छितो की आदिवासी विकास विभागामध्ये पुरेसे सक्षम व अनुभवी अधिकारी असतानाही शासन स्तरावरून आदिवासी विकास विभागामध्ये विविध विभागातील अधिकारी जबरदस्तीने प्रतिनियुक्तीवर आम्हावर लादले जात आहेत. त्यामुळे आम्हा सर्व आदिवासी विकास विभागातील सक्षम अधिकाऱ्यांचे हक्क अधिकार हिरावून घेतले जात आहे. या गोष्टीचा आम्ही शासन स्तर आम्ही अधिकारी पातळी यांच्या स्तरावरून, संघटनेच्या स्तरावरून जाहीरपणे कामबंद आंदोलन करून निषेध करणार आहोत. आगामी काळामध्ये या विभागामध्ये काही अधिकाऱ्यांची प्रतिनियुक्ती इतर विभागातून होणार आहे असे आम्हाला कळले. असे झाल्यास त्या दिवसापासून तात्काळ कामबंद आंदोलन केले जाईल. या कामबंद आंदोलनामध्ये सर्व राजपत्रित अधिकारी आदिवासी विकास विभाग तद्वतच गृहपाल सहभागी होतील असे मी यास या या प्रसंगी आपणास सांगतो. मी आत्माराम धाबे, उपाध्यक्ष, राजपत्रित अधिकारी संघटना आदिवासी विकास विभाग, अमरावती विभाग. मी संबंध राजपत्रित अधिकारी संघटना आदिवासी विकास विभाग यांच्या वतीने सांगू इच्छितो की आदिवासी विकास विभागामध्ये अत्यंत सक्षम, पुरेसे अनुभव असलेले अधिकारी असतानाही शासनातर्फे या विभागामध्ये इतर विभागातून निम्न अर्हताधारक व अननुभवी अधिकारी प्रतिनियुक्तीवर सातत्याने पाठवले जात आहेत. या गोष्टीचा आम्ही सर्व अधिकारी निषेध करीत आहोत. आत्ताच असं कळलं आहे की आगामी काही कालामध्ये काही अधिकारी या विभागामध्ये प्रतिनियुक्तीवर जबरदस्तीने लादले जाणार आहेत. यासाठी जेव्हा कधी अशा प्रकारची ऑर्डर होईल त्या दिवसापासून आम्ही सर्व अधिकारी राजपत्रित अधिकारी संघटना आदिवासी विकास विभाग कामबंद आंदोलनाच्या कामबंद आंदोलनाच्या तयारीत असून कामबंद आंदोलन केले जाईल असे मी यावेळी आपणास सांगू इच्छितो. धन्यवाद.